रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूण शहरात ओझरवाडी येथे आज लंडन किड्स या युके संकल्पना असलेल्या इंटरनॅशनल प्री स्कूलचं उद्घाटन मोठ्या थाटामाटात संपन्न झालं. किरण मोहिते, राजरत्न मोहिते, पार्थ मोहिते यांच्या संकल्पनेतून सुरू झालेले हे प्ले स्कूल चिपळूणमधील लहानग्यांसाठी सज्ज झाले. अतिशय सुसज्ज आणि खेळीमेळीच्या वातावरणात मुलांना इंग्रजी विषयातून शिक्षण घेता यावे या संकल्पनेतून या प्ले स्कूलची उभारणी करण्यात आली. शिक्षण घेताना मुलांना आनंद मिळण्यासाठी प्ले स्कूलमध्ये विविध खेळणी, आकर्षक बैठक व्यवस्था तसेच अत्याधुनिक वर्गखोल्यांसोबतच शैक्षणिक उपक्रमांची देखील नियोजनबद्ध रचना केलेली आहे. या युके संकल्पना असलेल्या इंटरनॅशनल प्री स्कूलचं उद्घाटन आज मोठ्या उत्साहात संपन्न झालं. यावेळी प्री स्कूलचे किरण मोहिते, राजरत्न मोहिते, पार्थ मोहिते यांसह अनेक मान्यवर यावेळेला उपस्थित होते.
मी आपल्या चिपळूण ओझरवाडी शिवाजीनगर येथे लंडन किड्स प्री स्कूल नावाचं एक ज्युनियर, सिनियर आणि नर्सरी हे एक प्री स्कूल ओपन केलेलं आहे. अ, तर आपण हे जे प्री स्कूल ओपन केलेलं आहे त्यासाठी आम्ही अ, म्हणजे मुलींना प्राधान्य देण्यासाठी आधी थर्टी फाय पर्सेंट डिस्काउंट आहे आणि जे पहिले पंचवीस मुलं आमच्याकडे ऍडमिशन घेतील, पहिले पंचवीस स्टुडंट जे आमच्याकडे ऍडमिशन घेतील त्यांना आम्ही पंचवीस टक्के हे देणार आहोत डिस्काउंट. दोन वर्ग आहेत, त्याच्यामध्ये एक क्लासरूम वर्ग आहे आणि एक प्ले ग्रुपसाठी म्हणजे प्ले एरिया असा आपण ऍक्टिव्हिटीज एरिया ओपन हे केलेला आहे, तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये टीव्ही आहे, प्ले प्लेईंग गेम्स म्हणजे गेम्स खेळण्यासाठी तिकडे ॲनिमिटीज ठेवलेले आहेत. समोर एक प्रांगण आहे, प्रांगणामध्ये आपण अ, पूर्ण ॲनिमिटीज म्हणजे फुटबॉल असेल, अ, त्याच्यानंतर दुसरं झालं सँडमध्ये प्ले असेल किंवा स्विमिंग पूल असेल छोटंसं, तर त्यासाठी पण आपण ते तयार करत आहोत. ते ऍडमिशन म्हणजे स्कूल सुरू व्हायच्या आधी ते सगळं सुरू होईल. तरी आपण जर चिपळूणमध्ये राहत असाल तर अवश्य आमच्या प्री स्कूलला भेट द्या. इथे आमच्या सेंटर हेड आहेत जान्हवी कांबळे म्हणून, त्यांना भेट द्या. ते अधिक माहिती तुम्हाला संपूर्ण देतील, ऍडमिशन प्रोसेस बद्दल सांगतील आणि फी बद्दल सुद्धा सांगतील. त्या फी पण आम्ही एवढी जास्त ठेवलेली नाहीये, नॉमिनलच ठेवली आहे. सर्व पालकांना जमेल असंच आम्ही ठेवलेलं आहे आणि आमचा मोटिव्हच तो आहे की सर्वांना इंग्लिश शिक्षण आपल्या इकडे चिपळूणमध्ये मिळालं पाहिजे, हेच आमचं मोटिव्ह आहे आणि याचनुसार आम्ही पुढे चालणार आहोत.